ताज्या बातम्यांसाठी महान करियाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा धुळे जिल्ह्यात बिबट्याचा धुमाकूळ साकरी सिंधखेडा शिरपूर तालुक्यात नागरिकांसह पाळीव प्राण्यांवर हल्ल्याची मालिका धुळे जिल्ह्यात बिबट्याच्या वाढत्या हालचालीमुळे भीतीचं सावट अधिक दाटलं असून साकरी सिंधखेडा आणि शिरपूर तालुक्यात गेल्या काही दिवसात बिबट्याने नागरिक व पाळीव प्राण्यांवर केलेल्या हल्ल्याची मालिका सुरूच आहे ग्रामीण भागात मजुरी पासून ते दैनंदिन कामावरही परिणाम होत असून शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असुरक्षितता निर्माण झाली आहे शिंदे तालुक्यातील परिसरातील दहा गावात कमखेडा वडली इकडे वर्षी दबाशी तावखेडा सुकवत सुलवाडे निरगुडी ह्या गावांमध्ये बिबट्याची प्रचंड दहशत या ठिकाणी निर्माण झाली गेल्या वर्षभरापासून आम्ही या बिबट्याच्या दहशतीमध्ये आहोत आतापर्यंत बिबट्या हारणं रानडुकर नीलगाई मोर यांच्यावरती हल्ला करत होता परंतु आता गावामध्ये येऊन आमच्या शेतकऱ्यांकडे असलेल्या गुरा ढोरांचं शेळींचं पशुधनाचं नुकसान करत किमान शंभर पशुधन या ठिकाणी आमच्या परिसरातल्या शेतकऱ्यांचं त्यांनी खाल्ली आणि एवढंच नाही तर दोन दिवसापूर्वी वर्षी येथील एका आमच्या जवळच्या मित्रावरती हल्ला करण्यात आला त्याने हल्ला केला त्याच्यात सुदैवाने ते वाचले एवढा प्रकार होत असताना ज्या वेळेला आम्ही निवेदन किमान तीन चार निवेदन आम्ही मुख्य वन रक्षकांकडे रोक्ष, देऊन आलो कुठल्याही प्रकारची कारवाई करण्याची त्यांनी तसदी घेतली नाही आम्हाला आता असं वाटायला लागलं की इथे एखाद्याचा जीव जाईल आणि त्यावेळेला वन विभागाला जाग येईल आणि एवढं होत असताना आम्ही स्वतःच्या खर्चाने जा या ठिकाणी मुख्य रस्त्याला फलक लावलीत दबाशे आणि सुकवत या ठिकाणी कारण की लोकांमध्ये जनजागृती व्हावी लोकांनी इथं आल्यानंतर कुठे रस्त्यावर थांबू नये हॉर्न वाजत राहा आणि बिबट्यांनी त्यांच्यावरती हल्ला करू नये म्हणून स्वतःच्या खर्चाने आम्ही या ठिकाणी बॅनर लावली ती बॅनर लावण्याची आणि जनजागृती करण्याची तजदी सुद्धा या ठिकाणी या वन विभागाने घेतले नाही यामध्ये शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराज